हे बघा भावांनो बहिणींनो, कसा मुग आलाय आपला, आहे का? तर आज म्हणलं लय दिवस झालं बघा मटण खिमाचं नाही खाल्ला आपण, लय दिवस झालं, तरी पण चार पाच महिने झाले बघा मटण खिम्याची भाजी नाही केली. तर मी आज एकदम मस्तपैकी झणझणीत गावाकडची रस्सा, आहा, हिरव्या मसाल्यातला खिमा मटण कसं करते तुम्हाला मी आज दाखवते. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, न स्किप करा बरं का. एकदम सोपी भाजी हा. आता याच्यात मी मसाला काढला, हिरवा मसाला तुम्हाला दाखवते. तर हिरव्या मसाल्यामध्ये आहे अद्रक, लसण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, थोडे धने आणि खोबरं. हा असा आपला मसाला आहे. तेल गरम तेल टाकलंय मी आणि याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी असा ह्यो पाच मिनिटं म्हणजे तेल सुटूस तर आपल्याला ह्यो मसाला भाजून घ्यायचा आहे बरं का भावांनो बहिणो. इकडं आपण मटण शिजून घेतलेलं आहे खिमा, त्याच्यामध्ये मी दोन तीन टमाटे टाकलेत, दोन कांदे टाकलेत, मस्त खिमा धुवून घेतलाय आणि आणि मस्त शिजू घातलेला आहे. खिमा शिजून घेतलाय मस्तपैकी. आता मसाला काढलाय आणि हे खिमा जेव्हा तुम्ही खाताल ना तेव्हा तुम्हाला समजेल की याची भाजी काय आहे आणि किती चविष्ट लागते. जिथं एक भाकर खायची तिथं माणूस दोन भाकरी खाणार, खरं सांगायचं. आज एक गाणं आठवले सकाळी सकाळी, कारण त्या दाजीच्या माझे भांडणं झाले त्याच्यामुळे मला गम झालाय मित्रांनो, मी लय गम झाले. सकाळपासून एक दोन गाण्याचा व्हिडिओ पाहिलाय गमच्या गाण्याचा, तर सगळे गमचेच गाणे गमचेच गाणे असं वाटायला लागले या जिंदगी नरक बनली नरक, असं वाटायला ही जिंदगी खतम करावं आणि दुसऱ्या जिंदगीमध्ये जावं, नव्या जिंदगीमध्ये, त्यासाठी मरावं लागेल. ती म्हणतात संगीत ताई तुम्ही खरंच पागल, खरंच मी पागल आहे. तर आता मी गाणं म्हणून दाखवलं तुम्हाला मस्तपैकी. हे गाणं मी लय म्हणायचे कारण की मला खूप आवडायचं हे गाणं बरं का. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, मी स्वयंपाक करता करता भांडे करता करता मी पहिल्यापासून गाणे म्हणते. पहिल्यापासून गाणे म्हणण्यापेक्षा जर तेवढा अभ्यास केला असताना लहानपणी तर आज चांगली शिकली असते ना, आज चांगली मस्त ऑफिसमध्ये काम केलं असतं. गाणे म्हणून काय फायदा झालाय सांगा बरं तुम्ही. म्हणून सांगते लेकराय हो, शिका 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 बाळांनो. आता मी पण जस काय म्हाताऱ्या बायासारखीच म्हणायला लागले, बाळांनो शिका शिका शिका. काय करणार हो, गरिबी होती लई भावांनो बहिणो, तुम्हाला पण माहिती आहे. खायला भाकरी नव्हत्या, अंगावर कपडे नव्हते नीटनाटके, काय शिक्षणाचं महत्व कळणार आहे त्यावेळेस. आता महत्व कळलंय शिक्षणाचं. ठीक आहे, शिक्षण केलं असतं आपण गरिबी नाचली केलं असतं ना, पण मायबाप ते पण ढंगचे पाहिजे होते ना, त्यांनी शिकू नाही दिलं.
मग अशी जन अशी जिंदगी झंडवा झाली. मेरी जिंदगी को झंडवा मतलब ते गाणं नाही का, लढ्याला जगा. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे भावंड बहिणींनो, लय महत्वाचं आहे. जेव्हा वेळ निघून जाते ना त्यावेळेस फक्त आणि फक्त पस्तावते माणूस, काही राहत नाही हातामध्ये, फक्त पस्तावा. म्हणून शिका, खरंच शिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले तर आपले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो ते म्हणतात ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेबचे विचार आहे. आहे का हिरवा मसाला मस्तपैकी आपला, मीठ टाकायचं ध्यान नाही राहिलं हो. आणि आता टाकूया मटण.
हा.
<laughs> तर मित्रांनो आलतो तिकडे वावरामध्ये बरं का, बघू शकता तुम्ही, तीळ लावायला आलते दाजी आणि मी. आणि मामा भाकर खाते, मामा म्हणले या बाई जेवण करा. मी म्हणलं नको, नेहरा करा म्हणलं नको. मामा आऊ थांबतेत पलीकडे. आणि बघा कसं चकचक केलंय का वावरात, एकदम मस्त पैकी छान पैकी. तूर इकडे तूर लावले,
लय मनवर करायला लागते.
लय वावर करावं लागते हो माझ्या खरंच, बरोबर आहे की नाही?
कुत्रे तर आम्हाला बघितले येते.
येतात लगेच. मग त्याला बिस्किट आणा खाला.
हम्म. त्यानंतर
<laughs> तो सांगतात.
हा.
हा हा, मग हा मग
हो आणतो आणतो आम्ही त्याला खारी आणतो घरी असलेली तोस. हो
जीव आता पाखर जवळ माणसं.
हो बरोबर बरोबर,
ते आम्ही हे तुम्ही जातच नाही ती.
तो जात नाही, लांब पळत आले ते.
हो.
मग कुत्री कसं काय पाहायला तुम्ही वाराचं?
येते येते येते.
लई येते ते.
त्याला पाहिजे.
हा.
मामाचं
आमच्या सारख्या लवकर लागून झाले.
हा.
आठ नऊ तारखेला झाले.
हम्म. बिलकुल खिडकी लावून टाकू.
हा लावून टाक. चावी दिली ना त्याला?
हो.
मला आहे ना घरी चावी?
हम्म.
हा
हा. ते तुला देतो ना. ते मी तुला देतो ना.
मी नाही ती, हा हा त्याला दिली नाही.
हा, इकडे.
अच्छा, दाजीने कुलूप चावी हरून टाकली. भावनं बहिण असं रिकामं कुठं करतंय माणूस. मला वाटतं या दाजीला वावरामध्ये आणून सैनीला काम करायला हवं, म्हणजे जरा यायची दारू सुटन. हे असं आहे ना, असे काम करणारे माणूस असे आपण आपलं काम करते, त्यांना दारूची सुद्धा नाही हे लागत. मग बघा हा बिचारे काम करते दिवसभर. होय भावांनो बहिणो, खरे का खोटे? तीळ लावलाय थोडा, पावशेर तीळ आणला होता बरं का भावांनो बहिणो, तर तीळ लावलाय थोडा. मग चला त्यात धने पण टाकले, तुम्हाला दाखवते. त्या दिवशी आपण नाही का मूग लावलेला, तर मूग कसा आलाय आपला बघा, दाखवते तुम्हाला. चला चप्पल तिकडे थोडी. पाऊस आलाय आता मस्त. दाजी ना पिण्याच्या नादामध्ये आहे ना चावी भरून टाकली भावांनो, आणि दुसरं कुठं पाडते बघा. लय मेहनत करायला लागते भावांनो बहिणो शेतामध्ये. आम्ही एक बार केलं होतं ना, आम्हाला माहिती, तरी पण आम्हाला आम्ही केलं होतं, पण आम्ही लय त्याच्यामध्ये गेलतो, म्हणजे नुकसान झालं होतं आमच्यावर. कारण की गवत लय म्हणजे झालं आणि आपल्याला काय, आपण म्हणजे आता पहिली वेळेस करलो, एवढं काय हे नाही ना. बघा आभाळ कसं आलंय, बघा कसं आलंय आभाळ. चल तुम्हाला हे दाखवते मी, मूग दाखवते, मूग कसा आलाय. हे बघा भावांनो बहिणो कसा मूग आलाय आपला, आहे का? हे सगळं मूग आहे. हे बाई, हा बघा, हे का, हे दाजीनं लावलेला इकडं कडीचा. बघू आता काय होतं ते, येतंय का, आला तर ठीक आहे. हे मूग बघा, आहे का, सगळं पाण्यावर आहे भावांनो बहिणो आपलं. म्हणजे सगळं कसं आहे माहिती आहे का, आपल्याला एक तर वावरात पाणी नाही, रानात पाणी नाही, बोर खाणलेला आहे पण एवढं पाणी पुरतंय होय. हे बघा हरणीनं उकरलंय. हे बघा बघा भावांनो बहिणो कसा मूग आला आहे का, हे का. काकडीचं बी आणायचं होतं, दादा म्हणले काकडीचं बी काम नाही आणलं, काकडीचं बी लावलं असतं, है का. बघा हे कसं मस्त आलं हे काय ना भावांनो बहिणो कसं आलंय मस्त. शेंगा खायला दुसरं काय नाही, हे का. कसा आलाय कमेंटमध्ये जरूर नक्की सांगा, एक एक कमेंट करून. हे सगळं आपण इथून तिथून लावलेलं आहे मूग. तूर आहे, हे बघा गवत पडलंय उपटायचं, उचलून टाकायचं. गवत पडलं हे गुत्त दिलं होतं त्यांनी, गवत उचलायचं राहिले आहे का. ही इकडं पाळी मारली मामाने. हे बघा भावंड बहिण कशी पाळी मारली आहे का. आणि इकडं असं पाळी मारल्यावर असं चकचक होते बघा, आहे का. मामाचं पोरग आणि मामा ते ते डोक्याला बांधलेलं आहे का बाई ढवळ्या कपड्यावाले. हे मामाचं पोरग, हे मामा आपले, हे डोक्याला रुमाल बांधलेला बनालीवरले. आणि हे आहे का, हे मामाचं पोरग, हे नाही का हातामध्ये पन्नी द्यायचे ते त्यांचं वावर आहे ते. त्यांच्या वावरामध्ये दाखवते हा काय तर. त्यांच्या वावरामध्ये पण सरकी आहे आणि याचं झाड आहे, आपल्या सीताफळाचे झाड आहे, आहे का.